हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मनस्वी. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर तुम्ही आज मी जे दाखवणार आहे पेढे, तर नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला, तर माझ्या मुलांनी आज माझ्याशी पेढे मागितलेत, तर झटपट पेढे करायचे. तर त्याच्यासाठी मी काय काय घेतले आणि कसे बनवणार आहे तेही पहा. आणि नक्की 3 चमचे तूप घेतले आणि त्याचबरोबर एक मोठी बाउल भरून ना मिल्क पावडर म्हणजे दूध पावडर आपल्याला कुठेही अवेलेबल असते, तर ती घ्यायची आहे. आणि ते अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. जर लागेल तर त्याच्या हिशोबाने आपण ते दूध नंतर ॲड केलं तरी चालतं, पण पहिलंच जास्त वापरलं तर तसं नाही करायचं, तर थोडंसं कमी वापरायचं. तर अर्धी वाटी दूध वापरले आणि इथे मी मोठी बाउलवरून मोठा दूध पावडर घेतलेली आहे आणि छान असे मिक्स करून घेते. आणि आपल्या मुलांसाठी बनवायचे आहेत तर आपण तेवढी मेहनत घेतोच ना, झटपट होतात. बाहेरच्या आणण्यापेक्षा घरी असे पोटभर बनवून देऊ शकतो आपण आपल्या मुलांना. तर या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे, कारण कुठेही गाठ झाली नाही पाहिजे त्याची. आणि हे बॅटर आता घट्ट झालेलं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला दूध ॲड करावं लागणार आहे. त्याच्यासाठीच पहिलं दूध ॲड सगळं करून घ्यायचं नाही. एकूण एक वाटीभर एवढं या मिल्क पावडरला दूध लागलेलं आहे. कमी जास्त इथे करता येतं आपल्याला दूध, त्यामुळं आपण इथे पहिलंच ॲड करून घ्यायचं नाही दूध, कारण थोडं कमी थोडं जास्त असं करून घ्यायचं. याच्यातल्या ज्या काही गाठी असतात त्या पहिल्याच मोडून घ्यायच्या आणि नंतर मग आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे. पूर्ण असे याच्या गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि नाही थोड्याफार मोडल्या तर नंतर त्या गॅसवरती मोडल्या जातात. आता हे छान असं आपलं तयार बॅटर झालेलं आहे. आता हे आपण गॅसवरती ठेवूया आणि चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पेढे मस्तपैकी आपले तयार झाले पाहिजेत. तर असे हे मी घरी मुलांना पेढे करून देते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि जे सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकनचं चिन्ह आहे तर त्याच्यावर ते क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करते तर त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर या पद्धतीने मी पूर्ण घट्ट होईपर्यंत, कारण पूर्ण आपली कढई सोडली पाहिजे त्या बॅटरने, एवढं आपल्याला ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा त्याच्यामध्ये दूध आपल्याला घालायचं नाही आहे. जास्त दूध झालं तर खूप वेळ लागतं मिक्स होण्यासाठी, त्यामुळं आपल्याला बेताचं दूध वापरायचं आहे त्याच्यामध्ये. तर या पद्धतीने आपल्याला मिक्स करून करून घ्यायचं आहे आणि मग इथे आपण ते बॅटर पूर्ण कढई सोडायला लागलेले आहे आता. तर ते बॅटर आता आपण एका ताटामध्ये तूप लावून घ्यायचं आणि मग त्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे बॅटर थंड करून. छान असे छोटे छोटे, पण जेवढे पेढ्याचा आकार असतो तेवढे पेढे तयार करायचे. थंड झाल्यावरती मस्त असं बॅटरचे पेढे तयार होतात, कारण थंड झाल्यावरती थोडंसं बॅटर आहे ना ते घट्ट होतं, त्यामुळे एवढ्या सैलसर असं ठेवून घ्यायचं, कारण थंड झाल्यावरती खूप घट्ट होतं, तर तसं नाही करायचं. तर या पद्धतीने आपण पेढे मुलांसाठी घरी बनवून देतो. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा.
तर इथे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे पहिलं आपल्याला आणि मग हातावरती छोटे छोटे पेढे तयार करायचे. अंगठ्याच्या साहाय्याने छोटासा होल पाडायचा आणि आपण इथे पेढे बनवून घ्यायचे. मी मुलांना बनवून देते, तुम्हीही बनवून द्या आणि कसे वाटले नक्की सांगा. या पद्धतीने मी मुलांना देते. तर thank you, bye.